केडीएमसीचे नागरिक सुविधा केंद्रात समस्यांची रांग. अप्रभाग क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या टिटवाळा येथे नागरिकांच्या सुविधेसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने नागरिक सुविधा केंद्र चालू करण्यात आले आहे. मात्र अप्रभाग क्षेत्रातील या नागरिक सुविधा केंद्रात सध्या नागरिकांबरोबरच समस्यांचीही रांग लागल्याचे पाहायला मिळत आहे. येथील नागरिक सुविधा केंद्रात दररोज 400 ते 500 नागरिक कर भरणा आणि पाणी बिल भरण्यासाठी येत असतात. मात्र या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या ही अपुरी असल्याने येथे येणाऱ्या नागरिकांना तासनतास या ठिकाणी रांगेत उभे राहावे लागते. त्याचबरोबर या ठिकाणी इन्व्हर्टरची सुविधा नसल्याने वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याच्या समस्यांमुळे या ठिकाणी कर भरणा करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांच्या वेळेचा अपव्यय होतो. ज्येष्ठ, वृद्ध नागरिक, दिव्यांग व्यक्तींना अशावेळी नाहक त्रासाला सामोरे जावे लागते. या ठिकाणी असलेल्या स्वच्छतागृहाची देखील दुरावस्था झाली असून तेथील दुर्गंधी आणि घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे डासांचा देखील प्रादुर्भाव वाढल्याचे पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी ड्रेनेज पाईप लाईन फुटल्याने त्यातील दुर्गंधीयुक्त सांडपाणी आजूबाजूच्या परिसरात पसरलेले असते. या ठिकाणी कुठलीही साफसफाई केली जात नाही. हे नागरिक सुविधा केंद्र नसून असुविधा केंद्र असल्याची टीका माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांनी केली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने मांडा येथे जे नागरिक सुविधा केंद्र तयार केलेलं आहे, हे सुविधा केंद्र नसून असुविधा केंद्र आहे. येथे टॅक्स भरण्यासाठी दररोज जवळजवळ 400 ते 500 लोक येत असतात. आधार कार्ड सेंटर असल्यामुळे तिथेही काही नागरिक येत असतात, परंतु त्याच्या परिसरामध्ये पूर्णपणे अस्वच्छता आहे. वारंवार सफाई कामगार आणि येथील SI यांना सांगितल्यानंतरसुद्धा ते कोणत्याही प्रकारची साफसफाई करत नाही आहेत. पूर्णपणे तेथील टॉयलेट हे बाहेर निघत आहे. तसेच ह्या केंद्रावरती माननीय कर निर्धारक उपायुक्त स्वाती देशपांडे मॅडम यांच्याशी सुद्धा बोलणं झालं. तेथे लोकांची खूप गर्दी होते, परंतु तेथे फक्त एक व्यक्ती कामाला आहे जो टॅक्स तिथे कलेक्ट करतो. परंतु त्या विभागामध्ये इन्व्हर्टरची आवश्यकता आहे. इन्व्हर्टर नसल्यामुळे वारंवार टिटवाळ्यामध्ये लाईट जात असल्यामुळे लोकांना तिथे थांबावं लागतो, लाईट नसते, त्यामुळे लोकांची बिलं भरली जात नाहीत. म्हणजे महापालिका जाणीवपूर्वक येथे टॅक्स रिकव्हरी होऊ नये याच्यासाठी काम करतो.
तसेच आपण याबाबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कर उपायुक्त स्वाती देशपांडे यांच्याशी देखील याबाबत अनेकदा बोलूनही अद्याप येथील सुधारणा झालेली नसल्याचे सरनोबत यांनी सांगितले आहे.